भांगे हटाव, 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा
बार्टी बचाव, बार्टी बचाव, बार्टी बचाव, बार्टी बचाव, बार्टी बचाव, बार्टी बचाव, बार्टी बचाव. विजय असो, विजय असो, विजय असो.
त्यांना दिले सगळे, तर तिथं आम्ही गरीब लोक कसे बसू शकतो?
आपल्या काय प्रमुख काय मागण्या आहेत?
प्रमुख मागण्या आमच्या अशा आहेत की बार्टी संस्था अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी, नागरिकांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी रिसर्च करून त्यांची डेव्हलपमेंट कशी करता येईल या उद्देशाने सुरू केलेली संस्था आहे. परंतु आपण जर अलीकडच्या काळात बार्टीचा कारभार बघितला तर दर आठवड्याला या बार्टीची एक तरी बातमी ही वर्तमानपत्रात छापून येते की या योजनेमध्ये घोटाळा झालाय, त्या योजनेमध्ये घोटाळा झालाय. भ्रष्टाचाराने बार्टीला पूर्ण पोखरून त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामुळे आमची या माध्यमातून अशी मागणी आहे की बार्टी या संस्थेची एस आय टी चौकशी Maharashtra सरकारने त्या ठिकाणी केली पाहिजे आणि जो काही जो कोणी इथला अधिकारी जो भ्रष्टाचाराने माखलेला आहे त्याच्यावर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे.
होत असताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यातला एक महत्वाचा विषय आहे की आजपर्यंत बार्टीच्या माध्यमातून अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना साठ टक्के मार्क जरी असले तरी परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती दिली जायची, परंतु सुमंत भांगे आणि त्यांच्या कंपनी आणि राज्य सरकारने ते मार्काची जी मर्यादा आहे ती मार्काची मर्यादा वाढवलेली आहे आणि पंच्याहत्तर टक्के मार्क असतील तरच तुम्हाला परदेशात जाण्यासाठी शिष्यवृत्ती मिळेल असा नवीन नियम केलेला आहे. तर तो अनुसूचित जातीतील अनेक विद्यार्थ्यांवरती तो केलेला अन्याय आहे आणि त्यांना परदेशात शिष्यवृत्ती घेऊन शिक्षण घेण्यासाठी जाण्यासाठी या धोरणामुळं, या नियमामुळं वंचित राहावे लागणार आहे. त्याच्यानंतर बार्टीच्या माध्यमातून कशा प्रकारचा भ्रष्टाचार होतोय त्याचं एक उदाहरण सांगतो की बार्टी महापुरुषांच्या विचारांची पुस्तकं खरेदी करते आणि ती खरेदी करत असताना विशिष्ट प्रकाशकांकडून खरेदी केली जाते आणि ती पुस्तकं खरेदी केल्यानंतर तीच पुस्तकं वेगवेगळ्या संस्था संघटनेच्या माध्यमातून विक्री केली अशी जातात असं दाखवलं जातं आणि पुन्हा तीच पुस्तकं बार्टीमध्ये येतात. त्यामुळे या सगळ्यांवरती हे रोख लागला पाहिजे. म्हणून मग आम्ही संघटनेच्या वतीने मागणी करत आहोत की बार्टी जे पुस्तकं वितरित करते पंधरा टक्के किमतीमध्ये ते अतिशय चांगली गोष्ट आहे. महापुरुषांचे विचार सर्वदूर पोचले पाहिजे, परंतु त्या पुस्तकावरती बार्टीचा शिक्का मारणं अनिवार्य केलं पाहिजे. तर ते सुद्धा आमच्या आंदोलनाच्या दरम्यान आम्ही मुद्दा घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणचा आहे की बार्टीच्या बार्टीच्या धर्तीवरती आपण पाहतो की ह्या सगळ्या संस्थांमध्ये बार्टी सर्वात जुनी संस्था आहे आणि बार्टीच्या धर्तीवरती आज आपण पाहतो की सारथीची निर्मिती झालेली आहे, अमृतची निर्मिती झालेली आहे, महाज्योतीची निर्मिती झालेली आहे आणि ह्या सगळ्यांची संस्थांची निर्मिती झालेली आहे. परंतु आज या देशातलं जे या राज्यातलं जे राज्य सरकार आहे आणि सुमन भांगे सारखे मनुवादी विचारांची माणसं या सर्वांनी काय केलेलं आहे की सर्व संस्थांना एकच समान धोरण ठरवलेलं आहे आणि हे एकच समान धोरण ठरवून भारतीय संविधानाच्या विरोधी यांनी निर्णय घेतलेला आहे. भारतीय संविधान काय सांगतं? भारतीय संविधानाने आरक्षण जे दिलेलं आहे सर्वांना, त्याचं तत्व काय आहे की या देशामध्ये जाती जातीमध्ये विषमता आहे आणि प्रत्येक जातीचा स्तर वेगवेगळा आहे आणि प्रत्येक जातीचा स्तर वेगळा असल्यामुळे त्याच्या शोषणाची जी तीव्रता आहे ती वेगवेगळी आहे. म्हणजे या ठिकाणी मराठा समाजाच्या विद्यार्थी आपण घेऊ उदाहरणादाखल, ओबीसी समाजाचा विद्यार्थी घेऊया आणि दलित समाजातला विद्यार्थी घेऊया. या तिन्ही विद्यार्थ्यांचं शोषण व्यवस्थेकडून करण्यात येणार ते समान आहे काय? तर अजिबात समान नाही. तर हे बाळबोध सरकारला समजलं पाहिजे की बाबांनो, भारतीय संविधानानं आरक्षणाची व्यवस्था कशासाठी केलेली आहे? तर इथली जाती व्यवस्था आहे, ती जाती व्यवस्था दलित आदिवासींचं शोषण करत आलेली आहे आणि म्हणून ते जाती व्यवस्थेचे उतरंड आहे आणि त्या उतरंडीनुसार या देशामध्ये शोषण होत आलेलं आहे. म्हणून हा जो निर्णय घेतलेला आहे समान धोरणाचा, तर तो समान धोरणाचा निर्णय हा बार्टीवरती आणि अनुसूचित जातीच्या अनेक विद्यार्थ्यांवरती अन्याय करणारा आहे. आणि हा निर्णय घेत असणारा घेतला कसा काय या सगळ्या राज्य सरकारने आणि ह्या अधिकाऱ्यांनी, असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे आणि तो अतिशय चुकीचा निर्णय घेतलेला आहे. तर समान धोरणाचा निर्णय सुद्धा त्यांनी त्वरित मागे घेण्यात यावा असे आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने मागणी केलेली आहे. आणि आमच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे आणि या सगळ्या मागण्यांच्या संदर्भात जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. आणि आज आम्ही आंदोलनाची तीव्रता थोडी आमची बेमुदत धरणे आंदोलन आहे. जर सोमवारपर्यंत या सगळ्यांच्या संदर्भात निर्णय नाही झाला तर सोमवार नंतर आम्ही संघटनेच्या वतीने आमरण उपोषणाचा निर्णय घेणार आहोत.